City News, वसा जनसेवेचा.
सध्या बुलढाण्याचा महसूल विभाग हा मुजोर अधिकाऱ्यांचा अड्डा बनलाय की काय असा प्रश्न उपस्थित होतोय. कारण वारंवार लेखी आदेश काढून सुद्धा अधिकारी आपल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशाची पायमल्ली करत आहेत. इतक्या उघडपणे आपल्या अधिकाऱ्यांच्या आदेशांना केराची टोपली दाखवून देखील कुणाही अधिकाऱ्यावर कारवाई होत नाही. यावरून असाही संशय येतो की आपापसात अधिकाऱ्यांचा संगनमत असून कुणालाही कोणत्या प्रकारची कारवाई करायची नाही. म्हणजे मी मारल्यासारखं करतो, तू रडल्यासारखं कर अशी स्थिती महसूल विभागात झाली आहे. हा सर्व शब्द प्रपंच मांडण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे बुलढाणा उपविभागीय अधिकाऱ्यांकडून सातत्यानं आपल्याच अधिकाऱ्यांच्या आदेशाची होत असलेली अवहेलना. बुलढाणा महसूल विभागातील महाभ्रष्टाचारी मंडळ अधिकारी विजय टेकाळे यांच्या भ्रष्टाचाराची गाथा सविस्तर दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजनं सगळ्या जगासमोर उघड केली आहे. टेकाळे हे गेल्या अनेक वर्षांपासून महसूल विभागात राहून बेबंदपणे आणि बेशरमपणे भ्रष्टाचारावर भ्रष्टाचार करत आहे. त्यांनी एवढे मोठ्या प्रमाणात गैरप्रकार केले आहेत की पाहता तर त्यांची जागा ही तुरुंगातच असायला हवी होती. टेकाळे आज अक्षरशः महसूल विभागाचे मालक बनल्याचं दिसून येत आहे. ज्या शासनाचा पगार टेकाळे खातात त्या शासनाला देखील चुना लावण्याचं काम टेकाळेंनी केलंय. एवढंच नाही तर टेकाळे चोर तर चोरवरून शिरजोर या उक्तीप्रमाणे आपल्याच अधिकाऱ्यांना धमकावणं आणि ब्लॅकमेल करणं, प्रसंगी राजकीय लोकप्रतिनिधींशी अर्थपूर्ण हातमिळवणी करून महसूल विभागात कार्यरत राहून भ्रष्टाचार करीत राहणं. टेकाळे यांच्या कारकिर्दीची समीक्षा केल्यानंतर कोणालाही त्यांच्या कामकाजाची किळस आल्याशिवाय राहणार नाही. परंतु एवढे होऊन देखील आपल्या वरिष्ठांच्या वरदहस्तामुळे टेकाळे हे आजही उजळ माथ्यानं महसूल विभागात मंडळाधिकारी या पदावर कार्यरत आहेत. खरे तर टेकाळे यांची महसूल विभागाला एक काळा धब्बा आहे. तसेच त्यांना वाचवणाऱ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांचाही करावा तेवढा निषेध कमीच आहे. या संपूर्ण स्थितीत टेकाळे यांच्यासमोर महसूल विभागाचे वरिष्ठ अधिकारी देखील अत्यंत लाचार आणि बेबस दिसून येतात. कारण दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूजनं टेकाळे यांच्या कृष्णकृत्यांचा पर्दाफाश केल्यानंतरही जिल्हाधिकाऱ्यांपासून ते तहसीलदारांपर्यंत कोणाकडूनही म्हणावी तशी कठोर कारवाई करण्यात आली नाही. टेकाळेंवर कारवाई करायची वेळ आली की प्रत्येक अधिकारी एकतर पळ काढतो किंवा दुसऱ्या अधिकाऱ्यावर जबाबदारी ढकलून मोकळा होतो. हे आजवर वारंवार झालेलं आहे. सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनने सातत्यानं हा मुद्दा लावून धरला असल्यामुळे सध्या या भ्रष्टाचाराविरोधी होमकुंडात अग्नी धगधगत आहे. अन्यथा टेकाळे किंवा त्यांच्या भ्रष्ट सहकाऱ्यांनी केव्हाच या होमकुंडात पाणी टाकून भ्रष्टाचाराविरोधाचा हा होमकुंड शांत केला असता. परंतु दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज हे कधीही होऊ देणार नाही. टेकाळेंची चौकशी करून त्यांच्यावर कारवाई करण्यासंबंधी प्रक्रिया खरे तर बऱ्याच वर्षांपूर्वीच व्हायला पाहिजे होती. कारण तसं झालं असतं तर एकीकडे सामान्य जनतेला आणि दुसरीकडे महसूल विभागाला चुना लागला नसता. टेकाळेंचा भ्रष्टाचार होत असताना अधिकारी मात्र बोटचेपी भूमिका घेऊन त्यांच्याकडे डोळेझाक करत होते. त्यामुळे टेकाळेंच्या भ्रष्टाचारात खरे तर महसूलच्या अनेक अधिकाऱ्यांचा सहभाग नाकारला जाऊ शकत नाही. नुकतेच निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांनी बुलढाणा उपविभागीय अधिकाऱ्यांना सहावे स्मरणपत्र पाठवले आणि टेकाळेंची चौकशी करण्यासंदर्भात बजावले.
सहावे स्मरणपत्र हीच बाब महसूल विभागात बोकाळलेल्या अनागोंदीचं प्रतीक आहे. जर एखाद्या अधिकाऱ्याला पाच स्मरणपत्रे देऊनही तो कारवाई करत नसेल तर या स्थितीत खरे तर उपविभागीय अधिकाऱ्यांवरच कारवाई होणं अपेक्षित आहे. टेकाळे यांची यापूर्वी चौकशी झालेली आहे, त्यात ते दोषी देखील आढळले आहेत. परंतु फक्त भ्रष्टाचारातून कमवलेल्या नाजायज पैशाच्या जोरावर टेकाळे यांनी महसूलची अख्खी यंत्रणा आपल्या खिशात घातल्याचं दिसून येत आहे. अधिकाऱ्यांनी टेकाळेसमोर गुडघे टेकल्यामुळे मग टेकाळ्यांचा भ्रष्टाचार रूपी राक्षस आणखीनच बेदरकार झाला आहे. ते दर दिवशी भ्रष्टाचार करून स्वतःच्या तुंबड्या भरण्याचं काम करतायत. त्यातून अवैध बेनामी संपत्ती गोळा करत आहेत. मात्र कोणीही या विषयाकडे लक्ष द्यायला तयार नाही. टेकाळ्यांच्या भ्रष्टाचाराच्या विरोधात कितीही काळासाठी लढाई लढण्याचं काम पडलं तरी दैनिक जनसंचलन आणि सिटी न्यूज मागे हटणार नाही. काळ पुढे सरकत आहे, त्यामुळे एवढा वेळ जाऊनही आपले काहीच वाकडे होत नाही या भ्रमात टेकाळे यांनी अजिबात राहू नये. कारवाईचा बडगा कधीही त्यांच्यावर कोसळू शकतो, परंतु या कारवाईचे संपूर्ण श्रेय मात्र असणार ते फक्त आणि फक्त सिटी न्यूज आणि दैनिक जनसंचलनलाच. अजून बरेच काही पुढील प्रत्येक सत्रात. City news Buldhana.